नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण R R B N T P C दोन हजार पंचवीस यांचे पेपर सुरू आहेत. तर आजच्या सेशनमध्ये आपण आज झालेला पेपर यामधील मित्रांनो सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडीवरचे कोणकोणते प्रश्न विचारले होते ते आपल्याला पाहायचं आहे. तुमची जर याच्यानंतर परीक्षा असेल मित्रांनो, त्यांच्यासाठी आजचा हा सेशन अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी कोणकोणते प्रश्न आले ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. ओके, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा कशा पद्धतीने विचारले होते. पहिला प्रश्न बघा, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? मित्रांनो, अशाच पद्धतीचे प्रश्न आहे, जास्त हार्ड पण नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, सरदार वल्लभभाई पटेल. ओके, आपल्याला स्पष्टीकरणासह उत्तर या ठिकाणी बघायचे आहे. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे, सरदार वल्लभभाई पटेल यांनी स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि गृहमंत्री म्हणून कार्य केले आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दोन नंबरचा प्रश्न प्रश्न पहा, विज्ञान विषयावरचा आहे. पितल, ओके, हा कोणत्या धातूचे मिश्रण आहे? ओके, मिश्रणला इंग्रजीमध्ये अलॉय म्हणतो मित्रांनो. ओके, आता हे जे पितळ आहे आपण याला पितळ म्हणणार, कोणत्या धातूंचे मिश्रण आहे? ओके, याच्यावरती एक प्रश्न हमखास येत आहे मित्रांनो, प्रत्येक शिफ्टमध्ये याच्यावरती एक तरी प्रश्न येत आहेत. ओके, तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, तांबे आणि जस्त. ओके, पितळ धातूंचे मिश्रण काय आहे? तांबे आणि जस्त. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, आता बघा पितळ हे जे आहे मित्रांनो हे कोणत्या धातूचे मिश्रण आहे आपण आताच बघितलं. तांबे, तांबेलाच आपण इंग्रजीमध्ये कॉपर म्हणतो, जस्तला आपण झिंक म्हणतो. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न आहे world wide for nature. Okay, काय आहे? वर्ल्ड वाईड फॉर नेचर, यालाच आपण डब्ल्यू डब्ल्यू एफ म्हणतो मित्रांनो. चे चिन्ह लोगो काय आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, पांडा. लक्षात ठेवायचं आहे. ओके, असेच प्रश्न परीक्षेला येत आहेत. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, डब्ल्यू डब्ल्यू एफ चे बोधचिन्ह विशाल पांडा आहे, जे नामशेष होण्याच्या मार्गावर असलेल्या प्रजातीचे प्रतिनिधित्व करते. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, चार नंबरचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्याला मसाल्यांचा बगीचा, यालाच आपण म्हणणार मित्रांनो स्पेस गार्डन ऑफ इंडिया.
म्हणून ओळखले जाते? आता बघा, भारतातील कोणत्या राज्याला मसाल्यांचा बगीचा म्हणून ओळखले जाते हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर काय असणार आहे? तर पर्याय ब केरळ या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मसाल्यांचा बगीचा म्हणून कोणत्या राज्याला ओळखले जाते? तर केरळ राज्याला. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा प्रश्न पाहूया, पाच नंबरचा प्रश्न. प्रश्न काय केलेला आहे बघा, मानवी शरीरात सं इन्सुलिन ओके इन्सुलिन हा, हा या हार्मोनची निर्मिती कोणत्या अवयवात होते? बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, मानवी शरीरात इन्सुलिन या हार्मोनची निर्मिती कोणत्या अवयवात होते? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क स्वादुपिंड. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, इन्सुलिन हार्मोनची निर्मिती स्वादुपिंडमध्ये होते जे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते. आता बघा इन्सुलिनचा कार्य काय आहे आपल्या शरीरामध्ये, तर जे रक्त आहे त्या रक्तातील साखरेचं प्रमाण काय करते, त्यांची पातळी नियंत्रित ठेवते. म्हणजे जेवढा साखरेचा प्रमाण आपल्याला शरीराला लागतो तेवढेच त्याची काय आहे तर ते निर्मिती किंवा नियंत्रित करतोय मित्रांनो. ठीक आहे, साखर लक्षात ठेवायचं, आपण त्याला शुगर म्हणतो. ओके ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा, फिफा वर्ल्ड कप दोन हजार बावीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आला होता? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क कतार. लक्षात ठेवायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा, भारतातील भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? ओके, I am P प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क एकोणीसशे चोपन्न. लक्षात ठेवायचं आहे, भारतरत्न पुरस्काराची सुरुवात भारतामध्ये एकोणीसशे चोपन्नमध्ये सुरू करण्यात आली, जे भारतातील सर्वोच्च पुरस्कार ओळखला जातो मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर सांची स्तूप कोणत्या राज्यात स्थित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क मध्य प्रदेश. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, सांची स्तूप हे मध्य प्रदेश राज्यातील रायसेन जिल्ह्यातील जिल्ह्यात स्थित असून ते बौद्ध धर्माचे एक महत्त्वाचे ऐतिहासिक स्थळ आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, अजिंठा लेण्यात सॉरी अजिंठा लेणी कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब महाराष्ट्र. लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, अजिंठा लेणी महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यात स्थित आहे आणि त्यांच्या बौद्ध रॉक कट गुफा मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर दहा नंबरचा प्रश्न, जगातील सर्वात मोठा हिरा उत्पादक देश कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब रशिया. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, पिनकोडमध्ये किती अंक असतात? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पिनकोडमध्ये किती अंक असतात? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क सहा. ओके, पिनकोडमध्ये किती अंक असतात? सहा असतात. ओके, त्याच्या बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे? भारतामध्ये पोस्टल इंडेक्स नंबर कोड हा सहा अंकी असतो, जो विशिष्ट भौगोलिक क्षेत्राचे प्रतिनिधित्व करते. आता याच्यामध्ये बघा, लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. आपण पिन कोड म्हणतो आहे की नाही, पी आय एन. आता याचा फुल फॉर्म आपल्याला माहीत असायला पाहिजे आहे की नाही. आता पिन कोड, पिनचा फुल फॉर्म काय आहे बघा, पी म्हणजे पोस्टल, I म्हणजे इंडेक्स आणि एन म्हणजे नंबर. लक्षात ठेवायचं आहे, पिन याचा फुल फॉर्म आहे पोस्टल इंडेक्स नंबर. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, बारा नंबरचा प्रश्न. प्रश्न असा आहे, भारताच्या कोणत्या केंद्रशासित प्रदेशात माहे हे ठिकाण आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, पॉंडिचेरी. ओके, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, माहे हे पॉंडिचेरी केंद्रशासित प्रदेशातील चार जिल्ह्यांपैकी एक आहे, जे केरळच्या किनारी भागात स्थित आहे. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक तेरावा, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड स्मॉलेस्ट बोन कोणते आहे? मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, स्टॅपस. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे. आता हे जे स्टॅपस आहे हे कानातील हाड आहे, हे मानवी शरीरातील सर्वात लहान हाड आहे. ठीक आहे, स्टॅपस कानातील हाड सर्वात लहान आहे मानवी शरीरातील. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, उगवत्या सूर्याचा देश म्हणून कोणत्या देशाला ओळखला जातो? सर्वांना माहिती आहे, पर्याय ब, जपान. लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, बघा आता स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, जपानला उगवत्या सूर्याचा देश म्हटले जाते. कारण काय आहे ते बघा या ठिकाणी, कारण तो पृथ्वीवर पूर्वेकडील बाजूस आहे आणि तेथे सूर्य सूर्य सर्वात आधी उगवतो असे मानले जाते. त्याच्यानंतर पंधरा नंबरचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म कुठे आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, हुबळी. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा मित्रांनो. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, हुबळी कर्नाटक राज्यातील हुबळी येथील श्री सिद्धारूढ रा स्वामीजी हुबळी स्टेशन, पूर्वीचे हुबळी रेल्वे स्टेशन हे जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म आहे. यापूर्वी गोरखपूर होते. बघा महत्त्वाचे पॉईंट आहे याच्यामध्ये, ते लिहून ठेवायचं आहे मित्रांनो. बघा कर्नाटक राज्यातील हुबळी येथील काय आहे, सिद्धी सिद्धारूढ स्वामीजी हुबळी रे हे जे स्टेशन आहे हे पूर्वीचे हुबळी रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न, नीलक्रांती काय दिलेला आहे बघा, नीलक्रांती ब्लू रिव्होल्युशन कशाशी संबंधित आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, मत्स्य उत्पादन. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. महत्त्वाचा प्रश्न आहे, जगातील छप्पर रूफ ऑफ the world म्हणून कोणत्या प्रदेशाला ओळखला जाते? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, तिबेटचे पठार. ठीक आहे, बघा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, तिबेटचे पठार हे जगातील सर्वात उंच आणि सर्वात मोठे असल्याने त्याला जगाचे छप्पर असे म्हटले जाते. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, आपण आपल्या या चॅनलवरती दररोज नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो. ठीक आहे, तसं टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपचे लिंक आपण त्या ठिकाणी टाकलेली आहे. टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे, त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आपण त्या ठिकाणी टाकत असतो. ओके, चला पुढचा प्रश्न पाहूया. वातावरणाचा दाब ॲटमॉस्फिअरिक प्रेशर मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, बॅरोमीटर. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, एकोणीस नंबरचा प्रश्न, भारताचे संविधान कधी स्वीकारण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा मित्रांनो. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, भारताचे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताने ते पूर्णपणे लागू केले. ओके, त्याच्यानंतर वीस नंबरचा प्रश्न, व्हिटॅमिन सी. बघा व्हिटॅमिन सी चे रासायनिक नाव काय? बघा व्हिटॅमिन सीचे रासायनिक नाव काय असा आपल्याला प्रश्न केलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, ॲस्कॉर्बिक ॲसिड. ओके, व्हिटॅमिन सीचे रासायनिक नाव, यावरती एक तरी प्रश्न येत आहे. व्हिटॅमिनवरचे महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवून जायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, व्हिटॅमिन सीचे रासायनिक नाव ॲस्कॉर्बिक ॲसिड आहे आणि ते शरीरातील अनेक कार्यासाठी महत्त्वाचे आहे. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर एकवीस नंबरचा प्रश्न, ओणम हा कोणत्या राज्याचा प्रमुख सण आहे? बघा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, केरळ. ओके, महत्त्वाचा आहे, सणावरती पण प्रश्न विचारले जात आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, सूर्यप्रकाशाच्या रंगामध्ये काय आहे प्रश्न, सूर्यप्रकाशाच्या रंगामध्ये कोणता रंग सर्वात जास्त विचलित होतो? बघा सूर्यप्रकाशाच्या रंगामध्ये आपण त्याला स्पेक्ट्रम ऑफ लाईट लाईट म्हणणार. सर्वात जास्त विचलित म्हणजेच काय, डेव्हिएटेड, लक्षात ठेवायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ड, जांभळा. ओके, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, प्रिझम प्रिझममधून प्रकाश जातो तेव्हा जांभळा रंग सर्वात जास्त विचलित होतो, तर लाल रंग सर्वात कमी विचलित होतो. याला प्रकाशाचे विचलन, डिस्प्रेशन ऑफ लाईट असे म्हणतात. बघा महत्त्वाचे पॉईंट आहे, सर्वात जास्त विचलित होणारा रंग जर विचारलं तर जांभळा लक्ष लक्षात ठेवायचा आहे आणि सर्वात कमी विचलित होणारा रंग लाल. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, नॅशनल हायवे भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय मार्ग कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय अ, एन एच फोर्टी फोर. ठीक आहे, बघा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे? राष्ट्रीय महामार्ग एन एच फोर्टी फोर हा भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग आहे, जो श्रीनगरमधून कन्याकुमारीपर्यंत पसरलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम, यालाच आपण शॉर्टमध्ये डब्ल्यू एफ म्हणतो, चे राश वार्षिक संमेलन कोणत्या शहरात आयोजित केले जाते? डब्ल्यू ई एफचे फुल फॉर्म लक्षात ठेवायचा आहे, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, दावोस. ओके, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम यालाच आपण डब्ल्यू ई एफ म्हणतो, वार्षिक सम संमेलन स्वित्झर्लंडमधील दावोस येथे आयोजित केले जाते मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न, डेव्हिस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, टेनिस. लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी आजच्या सेशनमध्ये कव्हर केलेले आहे. ओके, ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करायचा आहे आणि सोबतच मित्रांनो टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.